हाय हॅलो नमस्कार, मी मनीषा स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. I hope की तुम्ही सर्वजण छान असाल, मस्त असाल. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आहे ओमकारचा बर्थडे. ओमकारचा बर्थडे सेलिब्रेट करायचा आहे, तर मुलं सुद्धा येणार आहेत बर्थडेला. तर छान अशी ना पनीर बिर्याणी केलेली आहे. त्या दिवशी तुम्हाला व्हिडिओमध्ये पनीर बिर्याणी कशी करायची ती दाखवली, त्यामुळे आज काय दाखवली नाही. त्या दिवशी केलेली पनीर बिर्याणी मुलांना खूप आवडली, म्हणून मुलं म्हणते आज सुद्धा पनीर बिर्याणी कर म्हणून केलेली आहे. तर चला तुम्हाला दाखवते पनीर बिर्याणी कशी केलेली आहे ती. आणि रायता सुद्धा बुंदीचा केलेला आहे आणि केक सुद्धा आणलेला आहे. तर आता सगळी तयारी झालेली आहे, मुलं यायचे आहेत म्हणून थांबलेलं आहे. तर चला तुम्हाला किचनमध्ये दाखवते पनीर बिर्याणी कशी केलेली आहे ती. तर चला किचनमध्ये तुम्हाला दाखवते बिर्याणी कशी केलेली आहे. त्या दिवशी केली ना तशीच केलेली आहे. तर हे ना जड असं वजन ठेवलेलं होतं झाकणावरती, म्हणजे वाफ बाहेर जात नाही आणि बिर्याणी छान अशी तयार होते. करायचं आहे. तर चला मिक्स करून दाखवते तुम्हाला मी. तर आता पातेल्यातली बिर्याणी आहे ना ती एकत्र अशी करून घेते, म्हणजे छान अशी ना मिक्स होईल. तर बघू शकता आता हलवल्यानंतर किती छान अशी बिर्याणी दिसते आपली, मस्त झालेली आहे पनीर बिर्याणी. तर इथं बघू शकता किती मस्त अशी झालेली आहे बघा. आणि पनीरचे पीस आहेत ना ते जरा मोठे मोठेच टाकलेले आहेत. तर हे बघा, आणि एक दोन बटाटा टाकलेले आहे, कारण मुलांना बटाटा आवडतो खूप, त्यामुळे बटाटा सुद्धा टाकलेला आहे. तर बघू शकता मस्त अशी बिर्याणी झालेली आहे, वास तर खूप छान असा येतोय. तर बघा ताईनो, छान असा रायता केलेला आहे, बुंदी रायता. थोडा घट्ट झालाय मला असं वाटतंय, पण एवढा घट्ट पाहिजे, जास्त पण पातळ ना चांगला नाही लागत, त्यामुळे थोडासा घट्टच केलाय. तर मस्त असा झालेला आहे. बघा ओंकारच्या बर्थडेसाठी ना केक आणलेला आहे. घरगुतीच त्या ताई आहेत त्या बनवतात, ऑर्डर घेतात. तर खूप छान असा केक देतात त्या. दरवेळेला मी तिथूनच आणते. ते क्रीम असते ना ती ताजी असते आणि फ्रेश एकदम असते, त्यामुळे केकसुद्धा चवीला छान असा लागतो. केलेला आहे छान असं डेकोरेट केलेला आहे केक.
आता सगळी तयारी बड्डेची झालेली आहे, मुलंसुद्धा आलेले आहेत बड्डेला. तर चला म्हटलं आता केक कापून घेऊ. आज ओमकारचे पप्पा पण लवकर आलेले आहेत कामावरून, तर म्हटलं बरं झालं ओमकारचा बड्डे आहे, तर ओमकारचे पप्पा आले. ही आहे ती कार्तिकी आमची आहे, लहान जाऊबाईची मुलगी आहे. तर चला आता ओमकारचा बड्डे आहे ते सेलिब्रेट करून घेऊ. तुम्हीच पण सर्वांनी ओमकारच्या बड्डेला या. तर चला तो केक कापतोय, तर फोटो चाललेले होते काढायचे, तर अगोदर फोटो काढून घेत आहेत आणि मग केक कापायचा आहे. तर चला एका एकांचा फोटो काढायचा चाललेला आहे. तर ओमकारचे पप्पासुद्धा गेलेले आहेत. आता माझा, ओमकारचा आणि ओमकारच्या पप्पाचा तिघांचासुद्धा आता फोटो काढला. त्यानंतर ड्रेस घातलेली आहे ती आमची नवीन सुनबाई आहे, तर तिच्याबरोबर पण एक फोटो काढला.
हिरवा.
त्यानंतर पुतण्या माझा आणि सुनबाई त्यांनी पण दोघांनी जोडीनं फोटो काढला. त्यानंतर मुलांचा पण ग्रुपचा एक फोटो मस्त छान असा काढला. तर आता केक कापायचा आहे, तर अनेक फोटो काढायचा होता, व्यवस्थित नव्हता आला म्हणून मुलं म्हटलीत की अनेक फोटो काढा कारण व्यवस्थित आला नाही. तर आता मी ओवाळून घेते आणि त्यानंतर मग ओमकार केक कापल.
Happy birthday to you. Happy birthday dear Omkar. Happy birthday to you.
God bless you. May God bless you. Happy birthday, dear Omkar.
त्याला भरवा, त्याला भरवा, त्याला भरवा.
Happy birthday.
Camera घेऊन येतो कुठल्या रविवारी फोटो काढून तुझं.
हो. क्रीम तिने लय घातले.
बिचारे बिचारे, त्याचा पाय बघ
थांब ना रे.
पाऊट करण्याच्या नादात त्याचा पाय.
सगळं
दादा पुढं ना.
ए संस्कारण कार्तिकी जावा. उठा उठा, काय बसू दे की बा, बिचारे दमून आले ते कामावून.
तिकडं संस्कार.
मग.
आता जेवायचं आहे कारण 10 वाजले आहेत, तर आता मुलांना पण भूक लागलेली आहे. चला तर आता जेवण घेऊ आपण. तर बिर्याणी थोडीशी थंड झालेली होती ना, म्हणून गरम करत्या. तर ही बघा बिर्याणी छान अशी झालेली आहे. थोडीशी गरम करते म्हणजे छान लागल. तर चला आता बंद पण करते, नाही तर खाली लागल. तर आता मस्त छान असा बर्थडे सेलिब्रेट केला आम्ही. सर्वांनी जेवण एकत्र केलं. मुलं आहेत ते घरी गेलेले आहेत, मिस्टर आहेत ते मुलांना सोडायला गेलेत. तर पाऊस वगैरे बाहेर येतोय म्हणून म्हटलं मी मुलांना सोडून येतो म्हणून गेलेले आहेत. तर चला आता भांडी पण घासायची आहेत किचनमध्ये. मस्त छान अशी बिर्याणी झालेली होती, मुलांना खूप आवडली, खूप आवडीने खाल्ली मुलांनी बिर्याणी. तर तुम्हाला दाखवलेली होती बनवलेली, व्हिडिओ टाकलेला आहे चॅनेलवरती, त्यामुळे काही मी आज टाकला नाही, फक्त दाखवली कशी केलेली आहे ती. तर केकसुद्धा छान होता, कारण क्रीम मला भरपूर अशी क्रीम होती केकला, त्यामुळे केक मस्त लागतो आणि ताजी क्रीम असल्यामुळे ना केक एकदम चविष्ट लागत होता. तर केकसुद्धा सर्वांना आवडला. तर किचनमध्ये तुम्हाला दाखवते, भांडी वगैरे घासायची आहेत. तर मुलांना घालवलं आणि म्हटलं आता भांडी आहेत ती घासून घ्यायची. तर चला आता मी भांडी आहेत ती घासून घेते. तर मस्त छान असा बर्थडे सेलिब्रेट केला. तर व्हिडिओचा एंडसुद्धा मी इथंच करते. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला परत भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय आणि शुभरात्री.